मायणी भागच पहिल्यापासून तुतारीकडे आहे.
तुतारी.
तुतारी.
हा, अहो तुम्ही पंधरा वर्षात निवडून गेलाय, तोंड बघितलं नाही मायणीचं, येताय की मुंगसागत जाताय, ही काय खरं नाही. एक त्यातला अंश तुम्ही घ्यायला पाहिजे. आणि माणसं आमची गेली तिकडे तर तुम्ही जोड्यान मारताय, माघार पिटायला ताई.
विजय निश्चित आहे, जयाभाऊ निवडून येणार जायचे.
विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आणि माण-खटाव मतदारसंघामध्ये गावागावातून कार्यकर्ते कामाला लागले आहेत. आपण अ, कार्यकर्त्यांना विचारणार आहे की अ, आमदार कोण होणार आणि का होणार. अ, सध्या आपण मायणी भागामध्ये आहे. मायणीमधील इथे काय कार्यकर्ते आहेत त्यांना विचारूया आपण कुणाचा कौल आहे, काय कसं वार आहे या मायणीमध्ये, कुणाचा वार आहे?
मायणीत आता सध्या प्रभाकर घार्गेंचा वार आहे. हो.
तुम्ही कार्यकर्ते आहे प्रभाकर घार्गेंचे, का prabhakar gharge आमदार पाहिजे?
प्रभाकर घार्गेंचं स्वतःच वैयक्तिक अं, लोकांनी अं, हातावर रोजगार भेटला पाहिजे ह्या ह्याच्यावरती जास्ती कॉन्सन्ट्रेशन असते. बऱ्यापैकी सा साखर कारखाना काढलेला आहे, स्टील फॅक्टरी आता काढलेली आहे. त्यांना उद्योगधंद्यातली ज्या हातखंडा माणूस आहे उद्योगधंद्यात, त्यामुळे उद्योगधंद्याच्या मागे जाणारे लोक आम्ही आहे आता.
आता तीन टर्म jaykumar gore आमदार होते, त्यांच्या कामावर समाधान आहे का तुम्ही?
अजिबात नाही. आमदारांनी मान ता- माण तालुक्यावर लक्ष आणि खटाव तालुक्यावर दुर्लक्ष अशी भूमिका आमदारांची आहे आता. दुजाभावपणा.
काय अं, म्हणजे विकळे या ठिकाणी मोठं पाण्याचा मेळावा झाला होता, पाणीपूजन झालं होतं, एवढं असताना तुम्ही ते असं का?
अहो, विकळ्यात आपण कार्यक्रम घेतला तर कार्यक्रम झाला की संध्याकाळी पायपा गायब झाल्या, कुठे गेल्या याची चौकशी केली पाहिजे ना शासनानं सुद्धा. हे फुकटचा नारळ फोडला आणि पायपा कुठे गेल्या, चोरीला गेल्या का? जसं ते विहीर चोरीला गेली असा ते सीन झाला हा इथला. हो.
म्हणून तुम्ही नाराज आहे. अजून काय आहे, काय त्यांच्यावर?
नाही, मुळात आहे ना आमदारांची गुंडगिरीला आणि दहशतीला माणसं कंटाळलेली आहेत आता. हो. सर्वसामान्य माणसांनी मोठा त्रास होतो याचा.
काय मायणी भागातील लोकांचा कौल जास्त कोणाकडे आहे?
नाही, आमच्याकडे सर्वांचं तुतारीसाठीच बहुमत आहे यावेळेस.
का तुतारी?
जे समोरचे विद्यमान आमदार आहेत त्यांची वागण्याची पद्धत, अ, गृह म्हणजे गुंडगिरी, अ, गावोगावी जे दहशत माजवले त्यांनी, किंवा अगदी आमच्या मायणीतलं म्हणाल तर मायणी मेडिकल कॉलेज त्यांनी हडप करण्याच्या नादात आज ईडीचा वापर करून अ, जे काय त्यांनी अ, गु- गुंडगिरीचं एक दर्शन दिलंय ते चुकीचं आहे. आणि दुसरं म्हणजे मयत रुग्ण जीवन दाखवून त्याच्या बदल्यात त्यांनी पैसे जे काढले शासनाकडून ते असेल, किंवा इथे एक मयत बौद्ध व्यक्तीची जमीन हडप करण्यासाठी त्यांच्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा आहे. आणि आज घडीला ज्या व्यक्तीनं मयत घोटाळा उघड केला त्या व्यक्तीला यांनी ईडीची चौकशी, त्यांच्यावर जबरदस्ती ईडीची चौकशी लावून त्यांना आज अटक कर अटक झाली होती. पण त्यांनी त्यांच्या ताकदी म्हणजे त्यांच्या वैयक्तिक आत्मविश्वासावर तो जामीन करून बाहेर आलेत आज. म्हणजे आज एवढी परिस्थिती अशी भयानक आहे की त्यांचे इथं म्हणजे अगदी परवा बघण्यात आलं की पत्रकारांच्या पाठीमागं सुद्धा त्यांनी त्यांचे हे लावलेत, काय म्हणतात, त्यांचे माणसं लावलेत की कुठं जातायत पत्रकार, काय करतायत. अगदी तुषार खरात सरांची काल बाईट बघण्यात आली, एवढ्यापर्यंत त्यांचा आज हाहाकार चालू आहे. प्लस दुसरा म्हणजे अगदी आम्ही तर मायणी मायणी चांदणी चौकामध्ये मराठा क्रांती मोर्चासाठी जरांगे पाटलांच्या आदेशानुसार उपोषणाला बसलो होतो दीड वर्ष जवळजवळ. तर आज ते इथून जायचे चौकातून, पण ते कधी आमच्या त्या स्टेजकडे आले नाहीत. आणि prabhakar gharge हा एक यशस्वी उद्योजक आहे. अगदी कारखाना असेल, प्रीती एक्झिक्युटिव्ह सारखं मोठं हॉटेल असेल किंवा एम I D C आहेत आणि मध्यवर्ती जिल्हा मध्यवर्तीला ते संचालक आहेत, सोसायट्या सगळीकडे त्यांचं लक्ष असतं की शेतकऱ्यापर्यंत. अगदी आज त्यांना शेतकरी संघटनेचा पाठिंबा आहे का आहे तर त्यांचं काम आहे, त्या शेतकऱ्यांपर्यंत त्यांचं काम पोहोचलेलं आहे आज. त्यामुळं आमचा एकच नारा आहे की रामकृष्ण हरी वाजवत होता.
बाबा कुठून आलाय?
हा इथलं
कसं आहे वातावरण इथलं? निवड
वातावरण पिपाणी ही तुतारी.
तुतारी.
हा, अहो तुम्ही पंधरा वर्षात निवडून गेलाय, तोंड बघितलं नाही मायणीचं, येताय की मुंगसागत जाताय, ही काय खरं नव्हे.
बर
एक त्यातला अंश तुम्ही घ्यायला पाहिजे. आणि माणसं आमची गेली तिकडे तर तुम्ही जोड्यान मारताय, माघार पिटायला ताई.
बर.
पाणी काय तुमच्या हक्काचं नव्हे, पाणी सर्वांचं आहे.
कोण गेलो होतं तिकडे?
मत गेली होती मा- माणसं त्या त्याच्याकडेच पाणी मागायला दिलं नाही पाणी.
कुठे गेले होते? कशाला? काय झालं मग? आले की त्या दिवशी विक्रम.
अहो काय येतंय का दुस- तुमचं नरडी आली भाडं आमच्याकडे न- नाही द्या, आम्ही त्याला पावर आहे चांगली आमची, लय जोर आहे आमचा बी.
बर. पाणी येणार आहे की आता त्या दिवशी?
पाणी येणार म्हणजे आमचंच पाणी आहे ना, आम्हाला पा- पाणी नाही म्हणजे काय सांगताय तुम्ही? आणि गुतग्याने केलेलं होतं हे, बाकीच काम न कुणाचं.
बर बर
आणि आता या तुम्ही इथे येताय न, मत मागताय, ही योग्य नाही.
बर बर.
इथल्या माणसाला तुम्ही किंमत देत नाही आणि तुम्ही कशाला येता मग इकडे?
मग त्याच्या अगोदरच्या नेत्यांनी काय केलं?
त्यांच्या अगोदरच्या नेत्यांनी चांगलंच केलंय व्यवस्थित,
बर
त्यांनी काय केलेलं नाही काय नाही. येते येते ते एवढं म- शिक्क्या करता, बाकी काय आम्हाला म्हणायचं नाही.
बर.
तुम्ही पावृत्ती चांगली ठेवा, आमचं काम आहे तुम्हाला मत द्यायचं.
प्रवृत्ती चांगली ठेवा म्हणजे कशी प्रवृत्ती?
ही पावृत्ती लोक आम्ही तिथे तिथे गेलो पाण्याला की नाही नाही पाणी येतं चला.
बर. तुम्हाला काय म्हणले होते?
नाहीच म्हणले आम्हाला पाणी तर.
बर.
बरं काय मग आता काय आम्ही काय टोकर तोंडा घालतोय कोणाच्या नाही म्हणला इच्छे मिटला.
मग आता तुम्ही म्हणताय तुतारी, कोण आहे उमेदवार?
हो हा गाडगे
घार्गे. कसे आहेत ते उमेदवार?
उमेदवार चांगलाच आहे तो,
हा, ते करतील विकास.
उद्धार करणारच. आणि नाही केलं तर आम्ही समोर शेताला धरून उभा करू, अशी आम्ही घेतलेले आम्ही.
अजून काय कार्यकर्ते आहेत? कुणाच वार आहे इकडं?
तुतारी prabhakar gharge.
का तुतारीच का?
मायणी भागच पहिल्यापासून तुतारीकडे आहे.
बर.
हा. पाणी व- आम्ही गेलो माळी समाजाची माणसं घेऊन ऑफिसला,
बर. तुमचं नाव काय?
गजानन माळी मायणी.
बर. माळे.
ज्यावेळी आम्ही तिथं पाण्यासाठी गेलो त्यावेळी सांगितलं तुम्हाला पाणी मिळणार नाही, माण तालुका पूर्ण झाल्याशिवाय. आमचंच पाणी आमच्याच वाट्याच पाणी तिकडे घेऊन गेलो, परत सांगितलं आम्हाला मिळणार नाही. ज्यावेळी हा?
ही खरी गोष्ट आहे का? तुम्हाला पाणी मिळणार नाही असं बोलले होते तुम्हाला?
माण तालुका झाल्याशिवाय भेटणार नाही आणि तुम्ही आम्हाला मत देत नाही.
तुम्ही देता का मग?
काय द्यायचे आता? देत होतो आजपर्यंत, आता का द्यायची?
बर.
द्यायचीच नाही त्यांना आता.
पण आता अं, ह्या ह्या पंधरा वर्षाच्या अगोदर पाणी आलं नव्हतं, मग त्याबद्दल काय?
पंधरा वर्षाच्या मुहूर्त आता आले आमदार, ती स्कीम किती सालची आहे ती?
हा.
ते आता आले पंधरा पंचवीस वर्षापूर्वीची स्कीम आहे ती. तेव्हा ते आमदार पण होतो उरमोडे जना भाऊसाहेब उदगे आहे ती.
बर.
पंच्याण्णव सालची स्कीम आहे ती.
हा. मग शरद पवार रामराजे म्हणले होते ना पाणी अं, येणार नाही अडवले,
त्या
यालाही पाणी कुणाच्या कृपेने आलंय?
ते खरं आहे का? ते म्हणले होते का ते?
बारक पोरगा बी सांगतंय की कुणाच्या कृपेने पाणी आलंय ते.
हा. काय सांगाल?
नसलं माहित तर आमच्याकडे फोटो आहेत त्याचे.
त्यांना
हो, हा धरण बांधणारे फोटो आहेत, कॅनलचे फोटो आहेत, पाणी सोडलं खटाव तालुक्यात त्यावेळेस त्यावेळेचे त्यावेळेचे फोटो आहेत आमच्याकडे, दाखवतो फार मीडियाला आम्ही.
त्यावेळी jaykumar gore ह्याला भुसावळ कार्यक्रम घेतला, त्यांचीच कमेंट आहे की पाणी आणलेलं आहे.
हा, आणि कुणी पाणी आणले ते त्यांनी सत्कार केलेला आहे भाऊसाहेब उदगे यांचा यांच्यात येरवाडीत पहिल्यांदा येरवाडी भरलं त्यावेळेस.
त्यांनी सत्कार केलेला आहे भाऊसाहेब बोलते यांचा पा- क- क- पाणी.
फक्त आमदार ते होते. काय लग्न झाल्या झाल्या पोरं होत नाहीत, नऊ महिने थांबावंच लागतं.
काय अं, कसं आहे आता jaykumar gore म्हणतात की शरद पवारांनी पाणी अडवलं, रामराजांनी पाणी अडवलं, हे तुम्हाला काय?
नाही नाही, अगदी अगदी चुकीचं आहे ते. तत्कालीन अं, राम राज्याचे मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या काळात माजी आमदार भाऊसाहेब उदगे यांनी उरमोडीचा एकोणीसशे पंच्याण्णव साली म- मनोहर जोशींच्या हस्ते या उरमोडीचं पूजन जलपूजन केलं होतं. त्या काळातच पाणी आलं आहे आणि त्याचा पुरावा आम्ही तालुकाभर येत्या अं, एक दोन दिवसामध्ये आम्ही सगळीकडे ते व्हायरल करणार आहे व्हिडिओ. नक्की पाणी कोणाच्या काळात आलंय, कोणी ते पाण्याचं नक्की जनक आहे आणि कोण त्याचं श्रेय घेतंय, याचा आम्ही पुराव्यासहित सगळ्या तालुका खटाव जनतेच्या समोर आम्ही एक दोन दिवसात ते आम्ही मांडणारच आहोत.
हा, हा.
बरं, आता तुम्ही म- आता तुमचा तुम्ही म्हणता तुतारी येईल, prabhakar gharge निवडून येतील, काय येतील, काय त्यांच्याकडे विजन तुम्ही?
नाही, मुळातच आम्ही सगळे लोक गुदगे संघटनेचे आहोत. भाऊसाहेब गुदगेंनी पहिल्यापासून या खटाव मान खटाव तालुक्याचं नेतृत्व करत असताना कायमस्वरूपी पवार साहेबांना साथ दिली. त्याचाच वारसा घेऊन आज सुरेंद्रदादा गुदगे आमचे नेते चालत आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज न- prabhakar gharge साहेबांचं आम्ही अ, हिरारीने आणि कसोशीने काम करत आहोत आणि त्यांना आम्ही निवडून आणण्याचं सर्व सर्व मायणी भागातील आणि मायणीतल्या कार्यकर्त्यांनी चंग बांधला आहे आणि आम्ही त्यांना निवडून आणणारच. त्यांच्या कारखानदारी असेल, नंतर डी सी सी बँकेच्या माध्यमातून अ, अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून के- गरजू गरजू लोकांना वाटलेले कर्ज असतील, अनेक अशा अशा योजना आहेत की त्यांनी लोकांना लोकांच्या उपयोगाच्या आहेत. गोरगरीब लोकांच्या अनेकांचे संसार उभे झाले. या आमदारांच्यामुळे अनेकांचे संसार मोडीस निघालेले आहेत. पंधरा वर्षामध्ये आमच्या मायणीमध्ये एक काम त्यांनी दाखवावं की त्यांनी आमच्या मायणी भागामध्ये एखादे काम केले आणि ते आमदार म्हणून कायम आम्हाला सापत्नपणाची वागणूक त्यांनी कायमस्वरूपी दिलेली आहे.
अं, धन्यवाद. अजून काय बोलताय?
काय jaykumar goreंनी कामच काय केले नाही ते. काय काम केले? आज वडूज सारख्या गावात रस्ता नाही तर हे म्हणते सारखं एवढ्या वर्ष झालं काम केलं, पंधरा वर्ष झालं सत्ता आहे, काय काम केले त्यांनी? तुम्ही वडूजात गेला तर तुम्ही ओळखत नाही, फुफुट्यानं सगळा तुला रस्ता नाही तर पाणी नुसत्या पायपा पुरले ते, पण पाणी कुठं आहे त्याच्यात? पाणी आता पाणी येईल तेव्हा म्हणायचं पाणी आलं. पायपा पुरले.
तरुणांसाठी, तुम्ही तरुण आहे, तरुणांसाठी काय?
अहो तरुणासाठी तर काय नाही हो, एखादं कॉलेज नाही, काय नाही, काम नाही, काय नाही, काय केलंय तेव्हा? ते आमच्या इथं मायणी घाटात फक्त सुरेंद्र गुदगेंनीच कामं केली ते, बाकी कुठलाही नेता इथं काम करत नाही, असा विषय आहे.
अं, आता अजून काय कार्यकर्ते आहेत विचारूया आपण. लागलेत अं, घारगे की गोरे?
गोरे गोरे जयाभाऊ गोरे.
का गोरे?
विकास काम भरपूर झालेत आपल्या भागात, त्यामुळे.
हा, काय काय झाले, काय काय?
अ, पाणी आणलं, रस्ते झाले, आता आमच्या मायणीचा रस्ता मंजूर झाला आहे.
बर,
हे सगळं भाजपनेच केलेले काम आहे.
बर. काय सांगाल, आता निवडणुका लागल्यात, घारगे एका बाजूला आहेत, गोरे एका बाजूला आहेत.
निवडणुका काय, अं, विजय निश्चित आहे. जयाभाऊ निवडून येणार जायते.
हा.
त्या विषयाने कामाच्या जोरावर येणार आहे ते. गोरगरीब जनतेचे काम करते ते पुरेपूर. त्याच्यामुळं काय शंभर टक्के चान्सेस आहे ते गोरेंचे.
हा, हा. कसं मायणी भागात कसं राहील?
मायणी भागात डॉक्टर डॉक्टर साहेबांच्या प्रयत्नातून अं, पाणी बिणी आणलेलं आहे, म्हणजे मायणी धरणात. त्याच्यामुळं जास्त प्रमाणात अं, काय गोरेंचे चान्सेस जास्त आहे ते, कारण डॉक्टर साहेब जयाभाऊंबरोबर आहे ते ना, आता काम करते, त्यामुळे प्रामाणिक काम चालू आहे, त्यामुळे काय विषय नाही.
हा.
विरोधकांचं काय, विरोधक विरोधकांची बाजू मांडणार, विरोधकांना पण माहिती आहे आमदार jaykumar gore हे त्यांचा बाप आहे, अजून वीस पंचवीस वर्ष काय पडू शकत नाही, त्यासनी पण नाही. आणि ती कामाच्या जोरावर आहे, म्हणजे असं सर्वसामान्य जनतेचे सर्वसामान्य जनतेचे काम कामं पण पुरेपूर करते ते. त्यामुळे काय विरोधकांचे काय, विरोधकांचं काम विरोधक करणारच. आणि जो माणूस काम करत असतो जनतेसाठी त्याच्यावर टीका टीका टिप्पणी होतीच विरोधकांची, कारण त्यांनी पर्याय नसतो, विरोधकांनी बोलायलाच पर्याय नसतो पुरेपूर. त्यामुळे काय विशेष नाही.
तुम्ही कार्यकर्ता आहे jaykumar gore यांचा, तुम्ही ठरवलंय की jaykumar gore यांना आमदार करायचं आणि तुम्ही त्यांच्यासाठी प्रयत्न करताय, परंतु अं, prabhakar gharge का नको?
prabhakar gharge काय ह्या तुम्ही बघितले ह्या पाच वर्षात prabhakar gharge, मी काय विरोध करतोय असं नाही, prabhakar gharge या पाच वर्षात फिरलेले तुम्हाला कुठे दिसते ते का? आज त्यांचं तिकीट फायनल झालं म्हणून ह्या दोन चार दिवसात ते फिरलेले, म्हणजे गावभेट दौरं चालू केलं त्यांनी. ह्याच्या अगोदर तसं आमदार साहेब गेले वीस वर्ष पंधरा वीस वर्ष झालं म्हणजे जनतेत नाही ते, म्हणजे जनतेचे गोरगरीब जनता जाते पण त्यांच्यापाशी आणि ते काम पण करते, म्हणजे प्रत्येक गाव गावभेट म्हणजे गावभेट पण करते ती आणि कार्यकर्त्यांच्या गाठी भेटी पण चालू आहे त्या त्याच्यासाठी काय. आणि महत्वाचा विषय कसा, ज्यावेळेस तुम्ही आमदारकी लढताय बरोबर आहे का, त्यावेळेस तुम्ही आधी तुमच्यात तुमच्यात मेळ नाही, तुमच्या आज बघताय सगळा खटाव मान जनता तुमचा वाद बघतेय, त्यामुळे काय विषय नाही, यांचा म्हणजे श्रेयवादासाठी यांचा वाद चालू आहे असा विषय आहे, त्यामुळे काय विषय नाही. आणि बरोबर जनतेला नेते नेते जरी एकत्र असली, मागच्या टर्मला काय देशमुख उभा होते, त्यांचं पण असंच झालं की बघितलं तुम्ही सगळे नेते, पण जनता जी गोरगरीब जनता भावांच्या माग आहे ना, ती भावांना कधी म्हणजे असं धक्का लागू देणार नाही.
नेते एकत्र नसल्यामुळं आता आलेत की एकत्र?
जी आमच्यासारखे म्हणजे गोरगरीब कार्यकर्ते आहेत ना, ती कधी भावाला धक्का लावून नाही, काय चोर एका स्टेजवर जाणार गबाळासाठी, यांच्या पैशासाठी भांडणं बघताय तुम्ही, श्रेयवाद यांचा पैशासाठी चालू आहे असा विषय आहे. आणि माग मागच्या टर्मला सगळी एकत्र होती बरोबर आहे का, त्यावेळेस यांनी भाव पडले नाही, आता तर काय विषयच नाही. आणि आता लय फरकाने येणार आहे ते भाव, त्यांनी किती जरी काय जरी केलं जनता यांचं ऐकत नाही, नेते एकत्र आलं म्हणून जनता येत नाही यांच्या पाठीमागे, खायासाठी गेलेलं आहे ते एकत्र, असा विषय आहे.
आणि आमदार होणारच आहे इथं आणि मंत्रीपद तर फिक्सच आहे त्यांचं, काय विषय नाही. आणि अभिमान वाटतोय की आजपर्यंत खटावमानच्या जन खटावमान तालुक्यातला मंत्रीपद अजून कुणाला भेटलं नाही आज काय आपलं भेटलं तर बरं होईल. आणि आज आ- विकास चालूच आहे. आज आमच्या म्हणजे मस पाणी बिणी भरपूर फिरवलंय आणि काय पाणी असल्यामुळं काय विषय नाही. आज आमच्या माळावर सगळी कुसळ कुसळ होती.
आता काय कार्यकर्ते बोलले की विखळे या ठिकाणी पूजन झालं पाण्याचं आणि आता तिथं पायपा गायब झाल्या.
काय नाही काय नाही काय नाही. आता आम्ही रोजच आहे ना तिकडे, ती काय विरोध हा पाय माहिती आहे की विरोधकांचं काम आहे विरोध करणं, म्हणजे जनतेला माहिती आहे ना.
माहिती आहे पाईप?
आज तुम्ही विकळ्यातली लोक सगळे म्हणजे सगळ्यांनी माहिती आहे पायपा बिपा आहे. विरोधकांना कारण लागतं की विरोध करायला की पायपा गेल्या, अमकं केलं तमकं केलं. आम्ही धावतो ना, पाणी आहे सगळं, म्हणजे काम चालू आहे, महत्वाचा विषय.
ओके.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.